श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्रवणामृत चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या चॅनलवरील व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चंपाषष्ठी निमित्त तळी कशी भरावी व तळी भरताना कुठली प्रार्थना म्हणावी याविषयी माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हिंदू धर्मामध्ये कुलधर्म व कुलाचार याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे आणि म्हणूनच चंपाषष्ठी त्याचप्रमाणे खंडोबा षडरात्र या कालावधीमध्ये आपण आपली कुलदैवता श्री खंडेराय यांची अधिकाधिक सेवा करत असतो आणि या सेवेचाच एक भाग म्हणजे तळी भरणे होय. तर तळी कशी भरली जाते पुढील प्रमाणे बघूयात. एका तामणामध्ये तांदळाचे अष्टदल काढून त्यामध्ये भंडारा म्हणजेच हळद घेतली जाते. मध्यभागी तांब्यामध्ये सुपारी व नागवेलीची पाने ठेवून काही ठिकाणी नारळ ठेवला जातो, तर काही ठिकाणी ताटामध्ये खंडेरायांची मूर्ती अथवा खंडोबा यांचा टाक ठेवला जातो. त्यानंतर 5 मुलांनी हात लावून तामण वर उचलून त्यावर 3 वेळा कपाळ टेकवतात व येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट म्हाळसा कान कडे पठार की जय असा जय जयकार करतात. तर काही ठिकाणी खंडोबाची तळी आरती म्हटली जाते. तळी आरती पुढील प्रमाणे. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार हर हर महादेव चिंतामण मोरया भैरोबाचा चांदोबा अगडबम नगारा सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा निळा घोडा पायी तोडा कमर करगोटा बेंबी हिरा गळ्यात कंठी मोहनमाळा डोईवर शेला अंगावर शाल सदा हिलाल जेजुरी जाई शिकार खेळी म्हाळसा सुंदरी आरती करी देवा ओवाळी नाना परी देवाच्या शृंगारा कोट लागो शिखरा खंडेरायाचा खंडका भंडाराचा भडका बोल सदानंदाचा येळकोट. अशा प्रकारे तळी आरती म्हटली जाते व आपली तळी भरून खंडेरायांचे दर्शन घेतले जाते. तळी भरल्यानंतर पुरणपोळीचा त्याचप्रमाणे भरीत रोडग्याचा नैवेद्य दाखवला जातो व चंपाषष्ठी साजरी केली जाते.